आहे. गावामध्ये 18 पगड जातीची लोक गुण्या गोविंदाने नांदत होती आणि मग दिवसा मागून दिवस जात होती. 1 सप्टेंबर सायंकाळची 5ची वेळ आहे. सायंकाळची 5ची वेळ आहे. माझ्या आया बहिणी 5:30-6 वाजता मनोज पाटलापाशी जवळ आल्या आणि खेड्यातल्या ग्रामीण भागातली माझी आई काय करत होती ऐका. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया.
असा हरिपाठ चालू असताना लाठी चार्जचा आदेश दिला आणि बघता बघता सराठी अंतरवाली त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे. आमच्या सुमित्राताई तारकाच्या गळ्यातील पवित्र तुळशीची माळ रक्ताड भिजली. पवित्र तुळशीची माळ रक्ताड भिजली म्हणून 2 वर्ष झाले मराठे हरले नाही. मराठे आता मुंबईला जाणार, आरक्षण घेऊन येणार. आणि हा लढ्याला सुरुवात झालेली आहे. बघता बघता मराठा आरक्षणाची चळवळ महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. लाखोच्या संख्येनं मराठा समाज एकत्र आला आणि या समाजानं एक दिशा दाखवण्याचं काम जगाला दिलेलं आहे. मराठे कधी एकत्र येत नाही आणि मराठे एकत्र आले की इतिहास केल्याशिवाय राहत नाही. म्हणून जमलेल्या मराठ्या.
एक गीत सादर करतो.
Hello hello okay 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 hello. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती, सुखात सारी प्रजा, अहो सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा. शिवराज्यात दिनपीडितांना मिळत होता न्याय, होते सारे ते भाऊ भाऊ, नव्हता कुठे अन्याय, नव्हता कुठे अन्याय, नव्हता कुठे अन्याय. शिवराज्यात दिनपीडितांना मिळत होता न्याय, होते सारे ते भाऊ भाऊ, नव्हता कुठे अन्याय, नव्हता कुठे अन्याय, नव्हता कुठे अन्याय. शिवरायाने अपराध्याना, शिवरायाने अपराध्याला दिली बघाओ सजा, दिली बघाओ सजा. म्हणून म्हणते शिवाजी माझा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा.
लख लख चमचम तळपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार. खरा तो शिल्पकार, खरा तो शिल्पकार. लख लख चमचम तळपत होती शिवबाची तलवार, महाराष्ट्राला घडविणारा खरा तो शिल्पकार. खरा तो शिल्पकार, खरा तो शिल्पकार. मानाचा हा करून मुजरा, मानाचा हा करून मुजरा, करती सारी पूजा, आह करती सारी पूजा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा. नाही भ्याला कोणाच्या बाला, कमी कुठे ना पडला, मर्द मराठा शूरसेनानी हक्कासाठी लढला. नाही भ्याला कोणाच्या बाला, कमी कुठे ना पडला, मर्द मराठा शूरसेनानी हक्कासाठी लढला. अखंड केली ही जनसेवा, अखंड केली ही जनसेवा, नाही पडला तुझा, नाही पडला तुझा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती, सुखात सारी प्रजा, अहो सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणते शिवाजी माझा. एकदा जोरदार जय घोष करूया.
एवढा जयघोष होईल आणि नंतर सर्व आपले शिवशाहीर आणि त्यांचे सर्व सहकारी दादांचं आगमन होत आहे. स्टेज रिकामा होईल पुढच्या 5 मिनिटात.
छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ.